भाच्याने मामाचा काटा काढल्याची धक्कादायक घटना उत्तर प्रदेशातील कौशांबीमध्ये समोर आली आहे. मामीच्या बहिणीला घेऊन दोन वेळा भाचा फरार झाला. याचा मामाला राग आला आणि त्याने खडसावले. त्यामुळे भाच्याने मित्राच्या मदतीने त्याचा खून केला. आरोपीने मामाला एका निर्जन ठिकाणी बोलावले, त्याच्या डोक्यात वार करून त्याची हत्या केली आणि अपघात झाल्याचे भासवण्यासाठी मृतदेह रस्त्याच्या कडेला फेकून दिला. ही घटना संदीपान घाट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सिकंदरपूर गा बाजा या गावात घडली. शुक्रवारी सकाळी झाडाखाली रक्ताने माखलेला मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली. मृताचे नाव अठ्ठावीस वर्षीय महेंद्र प्रजापती उर्फ छोटू असे आहे. मृतदेहाची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. मृतदेहाजवळ सापडलेल्या पिकअप वाहनाच्या नंबरवरून पोलिसांनी प्रथम मृताची ओळख पटवली. पोलिसांनी मोबाईल लोकेशन आणि कॉल डिटेल्स काढले, ज्यामुळे तीन संशयितांची ओळख पटली. तपास पुढे सरकत असताना कुटुंबातील सदस्यांची चौकशी केल्यानंतर आकाश, रोहित आणि छोटू उर्फ विजय भारती नावाचे दोन तरुण संशयाच्या भोवऱ्यात आले. पोलिसांनी तिघांनाही मन्नुरी कलवटजवळ पकडले. चौकशीदरम्यान आरोपी आकाशने सांगितले की, छोटू उर्फ महेंद्र हा त्याचा मामा होता. आकाश त्याच्या मामीच्या बहिणीवर प्रेम करत होता. तो याआधीही दोनदा तिच्यासोबत घरातून पळून गेला होता, ज्यामुळे कुटुंबात खूप तणाव निर्माण झाला होता. नातेवाईकांनी पंचायत घेऊन प्रकरण सोडवण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये मामानी आकाशला खूप शिवीगाळ आणि अपमान केला. या प्रकरणामुळे आकाशच्या मनात सुडाची भावना निर्माण झाली होती, त्यामुळेच त्याने मामाचा काटा काढला.